विराज, श्रेयस, चला चला उठा, चला चला उठा उठा, ब्रश करायचा आता आपल्याला. चला ब्रश करून घ्या. चला बरं आता दात घासून घ्या.
थांब रे, मी कुठं जाणार आहे?
माझे माझे माझं ब्लेड, माझं ब्लेड, माझे माझे ब्लेड मला दे.
इकडे दे, इकडे दे, नको पाणी वाया जाईल. दे इकडं, मी तुला लावून देतो.
ब्लेड
थांब. तू तूच देतो, तुला देतो थोडं.
थोडं देतो तू ब्लेड तुला.
नेले.
गेले.
मला देतो थोडं.
Tick tock tick tock tick tock tick tock.
छान छान दात घासायचे. ए दात घासायचं गाणं माहिती आहे का रे तुम्हाला? मी गाणं बोलतो, तुम्ही माझ्या पाठीमागे बोला बरं. हां चला, दात घासताना गाणं बोलायचं.
Okay.
सकाळी उठल्यावर पहिलं काम दात घासायचे चिकी चिकी चिकी. सकाळी उठल्यावर पहिलं काम दात घासायचे चिकी चिकी चिकी. रात्री झोपायच्या आधी सुद्धा दात घासायचे चिकी चिकी चिकी. रात्री झोपायच्या आधी सुद्धा दात घासायचे चिकी चिकी चिकी. रोज दोन वेळा दात घासतात, रोज दोन वेळा दात घासतात. किडीचा होतो पुरा नायनाट, किडीचा होतो पुरा नायनाट. मजबूत दात चमचमचा, दातांचे रक्षण आपल्या हातात, दातांचे रक्षण आपल्याच हातात.
घातलं पप्पा दात घातले, घातलं ना.
घासले का? ठेव तिथं. हा ए दादापाशी ये ना, दादापाशी ये.
दोन घेऊ का?
अजून अजून चांगले ठीक. ते बघ किती पिवळे पिवळे झाले तुझे दात. लवकर ये, लवकर ये, लवकर ये इकडे ये ना.
लवकर. नाही.
हा दे ठेवून तिथं, दे त्याच्यात ठेव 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 ठेव. Very good. बघा बघा विराजचे छान छान दात घासून झालेले. आता श्रेयस दात घासतोय. श्रेयस खूप छान दात घासतोय.
मी पण चांगलं घातलं पप्पा, मी पण चांगलं घातलं.
हो तू तर एकदम छान घासले रे. दात घासले का दात किडत नाही, काय होत नाही. हा काय
पिवळे झाले का दाखवा.
हम्म. ए दात नाही घासले तर काय होतं रे विराज?
हा
दात नाही घासले तर काय होतं?
किडे.
किडे लागतात. अजून काय होतं?
आणि आणि दुखलं लागतं.
हां काय होतं?
आणि किडे किती पोटात जातो.
हा, किडे पोटात जातात आणि दात काय होतात? पिवळे होतात.
पिवले नाही किडाच्या.
किडा त्याबरोबर दात काय होत्या?
किडाच्या.
किडा त्या.
नाही तर मग ते मग मग ना मग दात तुटून जात्या.
हम्म. हम्म. हम्म.
किडल्यावर दात तुटून जात्या आपले.
मग दात किडून जातात.
पप्पा, आपल्या
हा.
तुटते पण.
दातात कोलगेट राहते, मग आपल्याला दात धुवून डबल दात घासायचे राहते.
हम्म. हम्म.